मित्रांनो, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. वेगवेगळे उत्सव साजरे करण्यात येत आहेत. पंचवीस डिसेंबरचा मनुस्मृती दहन आणि स्त्रीमुक्ती परिषदेचा कार्यक्रम सबंध महाराष्ट्रभर गावखेड्यांमध्ये, शहरा शहरांमध्ये झालेला आपण पाहतो. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस आपण खूप मोठ्या उत्साहानं आणि जल्लोषात साजरा केला आहे. भीमा कोरेगावला प्रत्यक्ष दहा लाख लोक उपस्थित होते अशा बातम्या आहेत. आणि शहरामधल्याही प्रत्येक बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये, पुतळ्यामध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिवस साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर तीन जानेवारीला माता सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. आणि हे सगळं या वर्षभरातलं दोन हजार चोवीसच्या आणि आता दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीचं आपण जर वातावरण पाहिलं तर खूप उत्सवाचं, आंदोलनाचं, चळवळीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. आणि हे सगळं इतर समाजाचे लोक किंवा इतर लोक इतक्या व्यव यानं साजरे करत नाहीत, तर ते केवळ आणि केवळ आंबेडकरी समाजाचे लोक फार मोठ्या उत्सवात साजरे करतायत. याच्याशिवाय अलीकडे एक नवीन हे निघालं आहे, धम्म परिषदा, बौद्ध धम्म परिषदे. मग धम्म परिषद होणार, त्याच्यानंतर त्याच्या सगळ्या कथा सुरू होणार आणि अनेक बुद्ध विहारांमध्ये या सगळ्या भगवान बुद्धाच्या विचारांचा, त्यांच्या वंदनांचा कार्यक्रम सुरू होत आहे. हे सगळं चित्र पाहिलं तर असं वाटत आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जी ऊर्जा आपल्याला दिली ती आपण आता इथे भरभरून ओसंडून वाहताना दिसते आपल्याला. पण याचे जे परिणाम आहेत, याचे जे दुष्परिणाम आहेत, हे आपण कधी लक्षात घेतले का? आपल्या लक्षात आलेले दिसत नाहीत असं मला वाटतंय. आणि म्हणून या विषयावर मी आज आपल्याशी संवाद करायची इच्छा प्रकट केली आणि बहुजन संघटकचे आमचे सगळ्यांचे आवडते राहुल यांनी आज मला ही संधी दिली. खरी गोष्ट अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार करणारे जे लोक आपण आहोत, ज्याला आपण आंबेडकरी विचार असं म्हणतो, हा आंबेडकरी विचार मी एकदा याची व्याख्या मागच्या व्याख्यानामध्ये स्पष्ट केली होती, पण ती पुन्हा मला आज सांगण्याचा मोह होतोय. आंबेडकरी विचारांचे लोक म्हणजे कोणते लोक? तर सर्वप्रथम बाकीच्या समाजाचे जे लोक समजतात ते हे समजतात की आंबेडकरी विचारांचे लोक म्हणजे आताचे बौद्ध समाजाचे लोक, जे पूर्वाश्रमीचे महार समाजाचे लोक होते. आणि बाबासाहेब आंबेडकर हे आधी महार जातीचे होते, मग त्यांनी बौद्ध धर्मात प्रवेश केला म्हणून ते बौद्ध झाले. म्हणजे एक संपूर्ण जात जी महार होती ती बौद्ध म्हणून गणल्या गेली, परंतु त्या जातीला आधी जी वागणूक मिळायची किंवा त्या जातीला आधीचे लोक ज्या पद्धतीनं पाहायचे ती त्यांची पद्धती कमी झाली आहे का? उलट बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा त्या लोकांनी जाती व च्या संदर्भातलाच विचार तेवढा ठेवला. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे पुढारी, अस्पृश्यांचे पुढारी असंच आपण आतापर्यंत त्या लोकांनी पाहिलं. आपण याला प्रत्युत्तर केलंय का? आपण याचं स्पष्टीकरण केलंय का? तर उत्तर आहे, आपण त्याच्यामध्ये कमी पडलो. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आपल्या सबंध आयुष्यामध्ये ज्या चळवळीचे स्तंभ आपल्यामध्ये निर्माण केले, त्या स्तंभांचं आपण काय केलं? तर या स्तंभांमध्ये आपण आपल्या जातीपुरतेच सीमित राहिलो. बाकीच्या जातींनी, हिंदू समाजाच्या बाकीच्या जातींनी आपल्याला घेतलं नाही. ते फक्त आपला वापर करून घेतात. हे गेली सत्तर वर्ष आपल्या अनुभवाला येत आहे, तरीही आपण त्यांना समाविष्ट करून घेतलं नाही. त्याचे परिणाम, दुष्परिणाम आत्ता भोगायला मिळत आहेत बघा. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीचे लोक जे आहेत ते आंबेडकरी लोक आहेत हा समज आपण जो पुसून काढायला पाहिजे होता तो आपण पुसू शकलो नाही. हे आपलं आपली ही कमीपणा आहे. काय करायला पाहिजे होतं? बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी बौद्ध धम्म स्वीकारला आणि आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, तो प्रसंग आपण लक्षातच घेतला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी दीक्षा दिली घेतली तेव्हा चंद्रमणी नावाच्या भिक्षूकडून स्वतः दीक्षा घेतली आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही थांबा, आणि मग त्यांनी स्वतः सगळ्या जनसमुदायाला, जिथे सहा लाख लोक उपस्थित होते नागपूरच्या दीक्षाभूमीवर असं आपल्याला सांगण्यात येते, त्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर बावीस प्रतिज्ञा दिल्या. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं का यानंतर दरेकानी दरेकाला दीक्षा द्यावी. पण आपण हे विसरलो. आजही आपल्याकडे बौद्ध भिक्षू फार मोठ्या प्रमाणात आहेत. मला आपला एक सदा साधा विचार माझ्या डोक्यात आला की बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी भारतामध्ये बौद्ध धम्म होता की नाही? बौद्ध धम्म होता. त्या धम्मामध्ये काम करणारे, त्या धम्माचे लोक, त्या धर्माचे लोक कोण होते? तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी जो बौद्ध धर्म होता तो रिलिजन होता. आणि ज्या पद्धतीने इतर रिलिजन, इतर धर्म ज्या पद्धतीने आपली पूजा अर्चा प्रार्थना कथा करतात, त्यांच्या जन्म याच्या वेळी सण साजरे करतात, त्याच पद्धतीनं बौद्ध लोकसुद्धा त्यावेळी करत होते. आणि या त्यावेळीच्या बौद्ध समाजामध्ये म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या आधीच्या बौद्ध समाजामध्ये आपण अस्पृश्य गणलेले लोक कमी होतो किंवा नगण्य होतो, पण उलट सवर्ण लोक जास्त होते आणि तेच त्या धर्माचं धर्माचं काम करायचे, ते स्वतःला बौद्ध समजायचे. परंतु ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यावेळी त्या लोकांची संख्या कमी झाली. त्यांनी बौद्ध धर्म आता स्वीकारणं बंद केलं आणि केवळ बौद्ध धर्म आता अस्पृश्यांचा म्हणजे दलितांचा बौद्ध धर्म झाला अशी सगळीकडे चर्चा पसरवण्यात आली आणि आपल्याला त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही. आपण स्वतः बौद्ध आहोत याचा अभिमान आपल्याला आहे, पण बौद्ध असून बौद्धाने काय करायचं या संदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं ते कुठे दिसत असताना दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे ते बुद्ध आणि त्याच्या धम्म या ग्रंथात लिहिलं आहे की बौद्ध हा धम्म आहे, हा जीवन मार्ग आहे, ही सामाजिक नीती आहे. म्हणजे सगळ्या समाजाला एकत्रीकरण करून त्यांच्या प्रश्नांवर, त्यांच्या समस्यावर तोडगा काढण्याचा उपक्रम म्हणजे बौद्ध धम्म आहे. तो व्यक्तिगत जितका जास्त चांगला आहे त्याच्यापेक्षाही सामाजिक रीतीने तो अतिशय चांगला होऊ शकतो आणि एक वेगळा समाज ज्याला मानवतावादी समाज म्हणता येईल असा समाज निर्माण होऊ शकेल, ही बाब बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितली आहे. परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जे काही झाले आपल्याकडे आता नगरानगरामध्ये बुद्धविहार झालेली आहेत आणि या नगरानगरामध्ये असलेल्या बुद्धविहारांमध्ये काय चालतं तर ज्यावेळी बुद्धविहार म्हणजे चैत्य म्हणजे काय आणि विहार म्हणजे काय याचं स्पष्टीकरण आपण करू शकत नाही, संथागार म्हणजे काय आणि बुद्धविहार म्हणजे काय याचं स्पष्टीकरण करू शकत नाही. आणि आपली बुद्धविहार ही ज्ञान केंद्र न होता आपली बुद्धविहार ही समस्यावर उपाय सांगण्याचा मुख्य मुद्दा न होता तो केवळ तिथे वंदना, प्रार्थना आणि भगवान बाबासाहेब बुद्धांच्या कथा ऐकवणे एवढाच प्रोग्राम झाला. आपल्या आयुष्यामध्ये काही बदल घडला का, समाजामध्ये काही बदल घडला का, हा विचार जर केला तर मोठी निराशा पदरी येते. आपण बौद्ध लोक आहोत, बाबासाहेबांनी सांगितलं सगळ्यांनी रविवारी एकत्र यावं, आपण एकत्र येतो, पण सगळ्यात जास्त ज्या बाकीच्या हिंदू समाजातले बहुसंख्य जाती आहेत त्या एवढ्या विखुरलेल्या नाहीत जेवढ्या बौद्ध समाजाच्या जाती विखुरलेल्या आहेत. बौद्ध समाजाच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समता सैनिक दलात आपण तट पाडले. बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा दिली, त्याच्यामध्ये आपण गट तट तयार केले. काय गट तट तयार केले? पहिल्यांदा त्रैलोक्य बौद्ध महासंघ तयार झाला, त्याचा आता त्रिरत्न महा बौद्ध महासंघ तयार झाला. त्याच्यानंतर बौद्ध महासभेचेच दोन तीन गट तयार झाले आणि त्याची भांडणं कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये गेली, ती चालली आणि शेवटी आत्ता ते दोन गट तर आहेतच, पण त्याच्यामध्ये आता जी मूळ बाबासाहेबांनी दिलेली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा, ही आता अधिकृतपणे डॉक्टर भीमराव आंबेडकर, भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या कार्याध्यक्षतेखाली चालत आहे, ती आली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर या भारतीय बौद्ध महासभेचं किंवा एकूण बौद्ध महासभेचं कामकाज काय आहे? लोकांना संघटित करणे, लोकांमध्ये ती जाणीव जागृती करणे आणि आपण सगळे एका रीतीने एका विषयावर एक निर्णय घेतला पाहिजे, हे कुठंच जमलंय हे अजून आपल्याला दिसत नाही. समता सैनिक दलाच्या बरोबर मग भीम आर्मी, त्याच्यानंतर पॅन्थर, त्याच्यानंतर भारतीय काय काय त्याचे तरुण पोरांचे गट झाले. आणि राजकारणाची तर गोष्ट सोडाच, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या रिपब्लिकन पक्षाला त्यांची जाहीरनामा लिहिला, त्याच्यानंतर त्याची घटना लिहिली, त्याच्या संदर्भात कुणीही आतापर्यंत वागताना दिसत नाही, एकही पक्ष नाही. उलट त्या राजकारणात यायसाठी अनेक राजकीय पक्ष तयार झाले. म्हणजे आपण विखुरलेले आहोत. आपण एकूण भारताच्या लोकसंख्येत पाहिले की आपल्या दलित समाजाची जी व्यवस्था आहे ती सात ते आठ टक्के आहे. टोटल अनुसूचित जातीचे लोक पंधरा टक्के आहे, ज्याच्यामध्ये एकोणसाठ जाती महाराष्ट्राच्या येतात. पण असं असता आपण एक झालो नाही, या एकोणसाठ जातींना सुद्धा आपण एकत्र करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग हा आंबेडकरी विचार आहे का? बाबासाहेबांनी फक्त तुमच्यासाठी सांगितलंय का? आपल्यासाठी जर सांगितलं आहे तर आपली ही जबाबदारी नाही का की आपण बाकीच्या जातींना एकत्रित घेऊन यायचं? पण तसं दिसत नाही. कुठले सारे राजकीय पक्षाचे नेते सगळे दलित समाजाचे आहे, बहुजन समाजाचं कोणीही त्याच्यामध्ये येत नाही. आणि बहुजन समाजाची दृष्टी जी आहे की तुम्ही अस्पृश्य होते, म्हणजे आमच्यापेक्षा खालच्या जातीचे होते, तो कितीही कफल्लक झाला तरी तो जातीनं आपणच राहिलो आहे. उलट बाबासाहेबांनी बौद्ध धम्म दिल्यानंतर आपण बाबासाहेबांनी संविधानात दिलेल्या धार्मिक अल्पसंख्याकांसाठी ज्या सोयी सोयी सुविधा आहेत त्या आपण घ्यायला पाहिजे होत्या, पण ते न घेता आपण अनुसूचित जातीत आपली जी जात आहे महार किंवा अनुसूचित जात त्याच आतापर्यंतच्या आपण भोगलेल्या आहे. त्याचा परिणाम जाती व्यवस्था जी बाबासाहेबांनी संविधानामध्ये आणि बौद्ध धर्मामध्ये तोडायला सांगितली ती अजून अजून पक्की झालेली आहे. आणि आज तर त्या जाती व्यवस्था इतक्या पक्क्या झालेल्या आहे, राजकारणी लोकांनी तर त्या इतक्या पक्क्या केलेल्या आहे. आणि आता आपण प्रत्येक जण जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहे त्यांना शिव्या देत बसतो.
पण आपल्या हे लक्षात येत नाही. उदाहरणार्थ काँग्रेस धरा, बीजेपी धरा, कम्युनिस्ट धरा, तृणमूल काँग्रेस धरा, समाजवादी पार्टी धरा, इव्हन बहुजन समाज पार्टी धरा, या सगळ्यांमध्ये आपल्याला असं वाटतं की ह्या वेगवेगळ्या पक्ष आहेत, वेगवेगळ्या पार्टीज आहेत आणि ह्या वेगवेगळ्या विचारांच्या पार्टीज आहेत, हे दिसायला आहे. पण आतून जेव्हा त्याच्यामध्ये आत खोलात घुसलं तर आपल्या लक्षात येते की या सगळ्यांचं व्यवस्थित रीतीने बायफर्गेशन करून त्यांना त्यांना आपापल्यामध्ये भरकटत ठेवण्याचं काम कोण करत असेल. लक्षात येते की काँग्रेस असो का बीजेपी असो, त्याचे कर्ता करवते ब्राह्मण समाजाचे मनुवादी विचाराचेच लोक आहेत, हे आपण कधी लक्षात घेणार? कम्युनिस्ट पार्टीचे, तृणमूल काँग्रेसचे लोक, समाजवादी पार्टीचे लोक मनुवादी विचाराचे आहेत, हे कधी लक्षात घेणार? इव्हन रिपब्लिकन पार्टीच्या एवढ्या पार्ट्यांमध्ये जे चाललं आहे ते सुद्धा मनुवादी विचारसरणीने चाललं आहे, हे आपल्या कधी लक्षात येणार? आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला आहे की आपण जे करत आहोत, आपल्याला असं वाटतं की आपला उद्धार झाला, आपल्याला असं वाटतं की संविधानाने आपल्याला वाचवलेलं आहे, संविधान आपल्याला वाचवणार आहे. आणि संविधानावर जेव्हा राजकारण या देशामध्ये होते त्यावेळी हे राजकारण करण्यामागे कोणाचा हात आहे हे आपल्या लक्षात येत नाही. आणि जे सत्तेत बसलेले आहेत ते काय काय बोलतात आणि काय काय करतात, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते संविधानाच्या संविधान सभेत बसलेले आहेत, ते संसदेमध्ये बसलेले आहेत, ते विधानसभांमध्ये बसलेले आहेत. त्या विधानसभेचं जे पावित्र्य असतं, त्या विधानसभेमध्ये करावयाची जी कर्तव्य असतात, बोलावयाचे जे शब्द असतात, हे सगळेच्या सगळे विसरून गेलेले आहेत. आणि कुठल्याही विषयावर कुठेही त्या संसदेमध्ये चर्चा होते. काँग्रेसने एवढे दिवसाचं काय केलं, काँग्रेसने तुमच्यावर अत्याचार केले, हे सांगत बसायचं. नेहरूंनी काय केलं, गांधींनी काय केलं. अरे नेहरू गेले, गांधी गेले, आता आताच सांगा ना, आता काय करायला पाहिजे? यांनी हे केलं, त्यांनी हे केलं, या आपसात भांडण करून सगळ्या देशाच्या लोकांमध्ये भ्रम फैलावणं हे कशाचं लक्षण आहे मित्र? या विषयावरच मला आज फोकस करायचा आहे. आणि तो फोकस असा आहे की ज्यावेळी या देशामध्ये सम्राट अशोकाची सत्ता होती त्यावेळी सबंध अखंड हिंदुस्थान, अखंड भारत हा एक संघ होता. उद्दिष्टांच्या पूर्तीने, ध्येयवादाने अतिशय प्रसिद्ध झालेला होता आणि एक वेगळी समृद्धी सम्राट अशोकाच्या कारकिर्दीत या देशाला मिळालेली होती. पण सम्राट अशोकानंतर काय झालं? आज सम्राट अशोक एवढा सगळा देवानाम प्रियदर्शी सम्राट होता, कालपर्यंत त्याच्या जयंतीचा किंवा त्याच्या मृत्यूतिथीचा आपल्या समा देशातील लोकांना माहिती सुद्धा नव्हतं. आणि मग या सम्राट अशोकाची विचारधारा संपवायची, त्याची राज्यव्यवस्था जी त्यांनी तयार केली होती ती मोडीत काढायची, हे षडयंत्र ज्या मनुवादी व्यवस्थेने केलं त्या मनुवादी व्यवस्थेमध्ये आपल्याला फक्त एक पुष्यमित्र शुंग दिसतो, कारण तो राजा होता. त्याने बृहद्रथाची हत्या केली हे सांगण्यात येतं, तो स्वतः गादीवर बसला आणि त्यांनी सगळं <clears throat> राज्य आपल्या ताब्यात घेतलं. एवढाच इतिहास आपल्याला सांगितला जातो. <clears throat> पण त्याआधी त्याने काय काय युक्त्या केल्या, काय काय प्रयुक्त्या केल्या आणि कशा पद्धतीने सगळ्या समाजातील लोकांमध्ये आपसामध्ये हेवे दावे लावून दिले, आपसांमध्ये <clears throat> संशयाचं वातावरण निर्माण केलं आणि सगळे लोक एकत्र विखुरलेले आहेत अशी जेव्हा लक्षात आली, मग तेव्हा राजाच वाचवू शकतो म्हणून मग राजा जे सांगेल ते सगळ्यांनी ऐकायचं अशी पद्धती निर्माण केली. त्या पुष्यमित्राची पुष्यमित्र शुंगाची नीती आपण जरा अभ्यासली पाहिजे. आपल्या लक्षात येईल की जी व्यवस्था होती, ज्याला आपण सरंजामी व्यवस्था म्हणतो, ती सरंजामी व्यवस्थेमध्ये ती व्यवस्था जेव्हा सम्राट अशोकाच्या कारकिर्दीत चालत होती तीच पुष्यमित्राने आपल्या हातात घेतली, पण आपला विचार तिथे भरला आणि सम्राट अशोकाचा विचार बाजूला सरला. म्हणजे लोकसेवेचा विचार बाजूला केला आणि तुम्ही फक्त तुमच्यापुरतं पहा आणि आम्ही सांगतो बाकीच्या सगळ्या लोकांना गुलाम ठेवा. मालगुजार ते झाले, सरंजाम ते झाले आणि देशपांडे, कुलकर्णी ही जी पदं आहेत ही पदं सुद्धा त्यांच्याच पद्धतीने वागली. सामान्य माणसं जे उद्योगी होते, जे कृषीचे उत्पादन करत होते, ते सगळेच्या सगळे कायम गुलाम राहावे, त्यांना कायम गरिबीत ठेवावं, ही व्यवस्था पुष्यमित्र शुंगाने पहिल्यांदा जे सरंजामदार होते त्यांना आपल्या हाताशी धरलं. <clears throat> जे आपल्या बाजूने नाही त्यांना पद्धतशीरपणे त्याच्या हत्या केल्या, त्यांना काढून टाकलं, त्यांच्याकडच्या जहागीरदाऱ्या काढून टाकल्या आणि जे त्याच्या पद्धतीने वागतील. ही बाब जेव्हा पुष्यमित्र शुंगाने पूर्ण केली आणि सगळ्या त्याच्या राज्यामध्ये जेव्हा सगळी व्यवस्था त्याने आपल्या ताब्यात आता येऊ शकते हे पाहिल्यानंतर बृहद्रथाचा खून केला आणि मग तो राजा गादीवर बसला. आपोआप काम सुरू झालं. आणि जे शिक्षण मंडळी होती, ज्याला आपण बौद्ध भिक्षू म्हणायचो, ते बौद्ध भिक्षू जे हे शिक्षण देत होते त्यांच्या कत्तली करण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे शिक्षण व्यवस्था त्यांनी खतम करून टाकली. त्यांनी कृषी व्यवस्थाचे जे कायम शेतकरी गुलाम होते ते तसेच गुलाम ठेवले आणि जे सरंजामदार होते ते फक्त आपल्या पद्धतीने आपल्या मर्जीने जगायचे, जे ते करतील त्याला माफी द्यायची, त्याच्यावर काही कर काम करायचं नाही. ही व्यवस्था पुष्यमित्र शुंगाने आणली आणि आपलं रामराज्य निर्माण केलं. पहा काय शब्द दिले, म्हणजे राज्य पुष्यमित्र शुंगाचं, तिथे रामराज्याची हे केली. अयोध्येमध्ये वाल्मिकीला बसवलं आणि वाल्मिकी रामायण तयार करून टाकलं आणि रामराज्य आलं. म्हणजे आणि मग रामराज्य किती चांगलं आहे याचे वर्णन करत राहायचे, पण रामराजाच्या रामाच्या राज्यामध्ये काय झालं ती वस्तुस्थिती आहे ती जरा चोखंदळपणे पाहिली पाहिजे, हे आपल्या लक्षात येत नाही. त्याच रामाने आपल्या पत्नीला तिच्यावर संशय घेऊन तिला बाहेर काढलं, हे आपल्या लक्षात येत नाही. ती पत्नी जी चौदा वर्ष त्याच्याबरोबर होती तिला त्याने अशा पद्धतीने वागवलं हे लक्षात येत नाही. त्याने लक्ष्मणाला कसं वागवलं, आपल्या भावंडांना कसं वागवलं हे आपल्या लक्षात येत नाही. त्याने रावणाचा वध कसा केला हे आपल्या लक्षात येत नाही. फक्त आपण रामाचे गोडवे गातो आणि त्याचा एकमेव शिष्य ज्याला आपण हनुमान म्हणतो त्याचा हनुमान चालिसा पठण करतो. पण हनुमान चालिसामध्ये जे शब्द सांगितलेले आहेत ते कशासाठी सांगितलेले आहेत याचा कधी विचार करत नाही. बहुजन समाजाचे म्हणजे बहुसंख्य समाजाचे लोक याच पद्धतीने खिचपत धर्माच्या नावाखाली ते पडलेले आहेत आणि ते जोपर्यंत बहुसंख्यानं त्या धर्मात राहतील तोपर्यंत या देशाची गुलामी कायम राहील, हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. हा आंबेडकरी विचार होता.
आणि म्हणून तुम्ही त्यांचं एक एक आपण पाहिलं पाहिजे, आपल्या लक्षात येईल की त्यांनी हिंदू कोड बिल आणलं कशासाठी आणलं, त्यांनी खोती बिल आणलं कशासाठी आणलं, त्यांनी कम्युनिटी फार्मिंग आणलं कशासाठी आणलं, हे आपल्या लक्षातच आपण घेत नाही. त्यांनी केलेलं प्रत्येक काम आपण पुढे न्यायला पाहिजे होतं, ते आपण त्याच्याकडे लक्ष दिले नाही. बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जयघोष करत राहिलो. मग जेव्हा हा जयघोष होतो तेव्हा बहुजनांनी एकत्र यावं म्हणून आपण शिव शिवछत्रपती राजांना सोबत घेतलं, फुल्यांना सोबत घेतलं, शाहूंना सोबत घेतलं. पण राजा शिवछत्रपतींनी काय केलं, एक तरी गोष्ट आपल्या लक्षात येते का? अहो, त्याच्या स्वतःच्या सरदाराने एका किल्ल्यावरच्या महिलेशी तिला हरवलं आणि तिच्याशी अतिप्रसंग केला, तिच्यावर बलात्कार केला आणि तो किल्ला जिंकून घेतला. ही केवढी आनंदाची गोष्ट आहे. पण जेव्हा शिवाजी महाराजांना हे माहीत होते त्यावेळी शिवाजी महाराज त्याला काय करतात, तो त्यांचा अधिकारी असून, त्यांचा सेनापती असून त्याचा त्याला हत्या करतात, त्याचं लिंग कापून टाकतात आणि त्याला जेलमध्ये टाकतात. स्त्रीवर अन्याय करणे ही अतिशय वाईट आणि चुकीची गोष्ट आहे. हा संदेश त्यांनी आपल्या संबंध राज्यात दिलेला आहे. शिवाजी महाराजाचे वारसदार आहोत ना आपण. महाराष्ट्रात किती बलात्कार होत आहेत, किती स्त्रियांवर अत्याचार होत आहे, कोण कसं बोलत नाही. आणि शिवाजी महाराजांचं राज्य आहे असं आपण म्हणायचं. हा विचार केला पाहिजे. ज्या शाहू महाराजांनी रिझर्वेशन आणलं ते रिझर्वेशन, आणि काय गंमत आहे की पोराला जर शाळेत पाठवलं नाही तर त्याच्या बापाला एक रुपया दंड होईल. ही नीती ज्या शाहू महाराजांनी आखली त्या शिक्षणाचं, त्या रिझर्वेशनचं आज काय आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी हे रिझर्वेशन यावं म्हणून भारताच्या संविधानामध्ये रिझर्वेशनचे कलम दिले, शिक्षणाची कलम दिली. ते कलम आता कुठे आहेत? ते शिक्षण कुठे आहे? शाहू महाराजांचं रिझर्वेशन कुठे आहे? आज असं लक्षात येते का रिझर्वेशनच्या नावाखाली आपण झगडत राहतो आणि पं साडेतीन टक्के असलेले ब्राह्मण समाजाचे लोक शहाण्णव टक्क्याचं रिझर्वेशन आपल्या ताब्यात घेत आहेत. सगळी प्रशासन यंत्रणा कोणत्या कोणत्या पक्षात असो, कोणत्या कोणत्या प्रदेशात असो, ती त्यांच्या ताब्यात आहे. हे पुष्यमित्र शुंगाचं अतिशय चांगलं अनुकरण ते लोक करत आहेत, हे कधी आपल्या लक्षात येईल? हे अद्यापपर्यंत आपल्या लक्षात आलं नाही आणि ते आतापर्यंत आलं नाही. आता ऐन वेळेवर जेव्हा फायनल स्टेजला ते आलेले आहेत त्यावेळी आता आपल्या लक्षात यायला पाहिजे. पण तरीसुद्धा आपण विसरलोच नाही, आपण काही केलंच नाही, हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि या दृष्टीने आपण जर लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की आपण कुठेतरी चुकत आहोत आणि याच पद्धतीने राहिलो तर आपल्याला काही खरं नाही. हे बघा, आपल्या लक्षात येईल, परभणी आणि बीडचं प्रकरण आहे. एकाच वेळी थोड्याशा दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या अंतराने दोन घटना घडतात.
एका मस त्या संजय देशमुख नावाच्या सरपंचाची हत्या होते आणि दुसऱ्या वेळी त्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या होते. दोन्ही हत्या होतात, पण सगळा महाराष्ट्र कुठे पेटतो? सारे राजकारणी लोक, सारी सत्ता कोणासाठी लढत आहे, कोणासाठी करत आहे? आणि तरीही ते सत्ताधारीच लोक एवढा उशीर करत आहेत, प्रशासकीय यंत्रणा उशीर करत आहे, पोलीस यंत्रणा उशीर करत आहे, आणि ते सांगणार न्याय मिळणार, न्याय मिळणार, हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, त्या मुंडेचा राजीनामा घ्या, मुंडे कुटुंबाचा राजीनामा घ्या. हे काय भानगड आहे? याने न्याय मिळेल? याने संविधान वाचेल? याने भारतीय दंड संहितेतले कायदे पाळण्यात येतील? कायदे पाळणारे लोक कोण आहेत आणि कायदा पाळला नाही तर त्यांना सजा देणारे लोक कोण आहेत, हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण हे गृहीत धरा की भारताची लोकशाही आणि भारताचं संविधान आपण खतम करण्यामध्ये आपलाही तेवढाच वाटा आहे. कारण बाबासाहेब असं स्पष्ट म्हणाले की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. आपण अन्याय सहन करणारे लोक आहोत. आपण आंदोलन करतो पण उपयोग काय त्याचा? आता त्या सूर्यवंशीचा उपयोग काय होणार? त्याच्या कुटुंबाला न्याय मिळणार? एका सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळणार? त्याच वेळी आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये किती दलितांवर, किती दलित पोरांवर, किती दलित महिलांवर अत्याचार झालेले आहेत. काय आहे त्याचं? आणि आपण आपसात विखुरले, त्यांना माहित आहे का विखुरलेले आहे. आपलाच माणूस समाज कल्याण मंत्री असतो केंद्राचा आणि तो वेगळं काहीतरी बोलतो. आपलाच माणूस काँग्रेसचा आमदार असतो, तो काहीतरी वेगळं बोलतो. आपलाच माणूस वेगवेगळ्या पक्षाचा असतो, तो काहीतरी बोलतो आणि भ्रम फैलवला जातो. जोपर्यंत कन्फ्युजनमध्ये आपण राहणार, संभ्रमात राहणार, तोपर्यंत त्यांचं चलतीच राहणार. आणि आपल्याला वाटतं हा बदमाश आहे, तो बदमाश आहे. अरे ते पक्ष वेगवेगळे विखुरलेले पहिल्यापासून आहेत. आणि अतिशय उदात्तपणे ते सांगतात की काँग्रेसनी बाबासाहेबांना मदत केली म्हणून ते संविधान सभेत गेले, काँग्रेसनी बाबासाहेबांना मदत केली म्हणून ते कायदा मंत्री झाले, काँग्रेसनी अरे हो काँग्रेसनी मदत केली, काँग्रेसने मदत केली, पण बाबासाहेब कोणाच्या विरोधात होते हे पाहना. कोणाच्या विरोधात होते हे आपल्या कधी लक्षात येईल? बाबासाहेब कुठल्या आधारावर काम करत होते हे पाहण्यात आपण कमी पडलो आहे. आता आपण हा विचार केला पाहिजे की बाबासाहेबांचे आंबेडकरी विचारांचे आपण जर वारसदार असू तर आपण आंबेडकरी विचार लक्षात घेतला पाहिजे. आणि आंबेडकरी विचार पहिला विचार आहे की मानवता म्हणून, माणुसकी म्हणून आपण बहुजन समाजातल्या लोकांना आपण स्वतः पुढाकार घेऊन त्यांना आपल्यामध्ये आणलं पाहिजे. ते येणारच नाही, कारण ते वरच्या जातीचे आहेत, श्रेष्ठ जातीचे आहेत अशी धारणा त्यांच्या डोक्यामध्ये झालेली आहे. आपल्यापेक्षा ते ब्राह्मणाचं फार लवकर ऐकतात, ते चुकीचं असलं तरी. आपली ही जबाबदारी आहे की त्यांना आपल्यामध्ये कसं आणता येईल. ही बाबासाहेबांनी लोकशाही संविधान, हे संविधान आपण पाळलं पाहिजे पहिल्यांदा. आपण ते पाळू शकत नाही. आपल्याकडे म्हणजे अशा पद्धतीने आहे की आपण अजूनही आपल्या जातीतच बंदिस्त आहोत आणि आपल्या जातीमध्ये आपले भांडणं आहेत. हे जोपर्यंत आपण काढणार टाळणार नाही तोपर्यंत अतिशय चुकीची गोष्ट होणार आहे. बौद्ध महासभेचं काम होतं की बौद्ध महासभा ही सल्लागार होती, श्रेष्ठ होती, उच्चस्थानी होती. ते जे निर्णय घेतील ते त्या राजकीय पक्षाने म्हणजे रिपब्लिकन पक्षाने वापरायला पाहिजे.
ते जे रिपब्लिकन पक्षाचे निर्णय होतील ते अंमल अंमलबजावणी करतात की नाही यासाठी समता सैनिक दलाचं काम होतं. समता सैनिक दलाचं काम सगळ्यांवर नियंत्रण ठेवणे, की तुम्ही आपल्यावर अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी सजगपणे सैन्य दलाचं काम करायचं, हे समता सैनिक दलाचं काम होतं. आज ते कुठे आहे? केवळ मिरवणुका दिसतात. दीक्षाभूमीवर चालले मिरवणुकीला, कुठं आलं की समता सैनिक दल चालले वंदन एखाद्याला मार्च करायसाठी. मार्च करायचं काम समता सैनिक दलाचं आहे का? जिथे जिथे अन्याय होत असेल तिथे जाऊन त्याची पद्धतशीरपणे, जबाबदारीने, त्याच्या संवैधानिक पद्धतीने ते शोधणे, त्याच्यावर उपाय शोधणे आणि सरकारला भाग पाडणे. आणि हे आपल्या पार्टीला, रिपब्लिकन पक्षाला, आता जो कोणता पक्ष असेल त्या पक्षाने एकत्र येऊन यावर आवाज उठवणे आणि वर्चस जे बौद्ध महासभा आहे, जे बौद्ध समाजाचे लोक आहे, त्यांनी या सगळ्यांना व्यवस्थित रीतीने सल्ला देणे आणि एक समाज एक संघ राहील, एक देश एक संघ राहील, ही जबाबदारी आपली होती. आपण ते केलं नाही. आपण भाषणांमध्ये म्हणतो, बाबासाहेब असं म्हणाले की ज्यावेळी देशासंदर्भात गोष्ट येईल त्यावेळी मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीयच आहे. हे जे भारतीयत्वाचं लक्षण बाबासाहेबांनी सांगितलं, आज भारत नावाच्या देशामध्ये भारतीयता कुठे आहे? सारे राजकारणी लोक पंतप्रधानापासून विरोधी पक्षाच्या राहुल गांधीपासून सगळे हिंदुस्तान हिंदुस्तान बोंबलत आहेत. कुठे भारतीयता राहील? भारताच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रियंबलमध्ये पहिला शब्द होता we the people of India, that is Bharat. India म्हणजे हिंदुस्तान नव्हे, इंडिया म्हणजे भारत. आम्ही हलगतपणे काढून टाकलं that is India हा शब्द आणि we the people of India इथून सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की भारत हा धर्मनिरपेक्ष राहील. आम्ही तिथं अलीकडे राजनाथ सिंग नावाच्या संरक्षण मंत्र्याने, भारताच्या संरक्षण मंत्र्याने काहीतरी केलं आणि आता अभ्यासक्रमांमध्ये जी पुस्तकांमध्ये प्रियंबल येते त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्षता शब्द खोडून गेला आणि तिथं पंथनिरपेक्षता शब्द टाकला. कोणी काही बोलत नाही. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये हा बदल हळूच झाला आहे, ज्याच्यामुळे उद्याची पिढी पूर्णपणे गुलाम राहील याची दक्षता त्या लोकांनी घेतलेली आहे. हे आपल्या कसं लक्षात येणार नाही. उद्याची आजची पिढी जी तरुण आहे हे पूर्णपणे बेर बेकार आणि बेरोजगार आहेत. हे केवळ आणि केवळ लाचार होतील आणि आपल्या बाजूने कसे लागतील याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे. आपले जे कर्मचारी होते, जे प्रशासकीय यंत्रणेत आहेत, त्यांच्याकडे त्यांनी डोकं वापरू नये, वरून आलं तसंच सांगावं. ही जी व्यवस्था निर्माण केलेली आहे ही लोकशाहीला धरून आहे. ज्या व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिल्या होत्या, लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, निवडणूक आयोग, वित्त आयोग, हे कुठे गेले? जे याला धरून चालतात त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम पाहताना बाकीचे सगळे लोक आपले शांत राहतात, काही विचार करत नाही. करप्शन एवढं वाढलेलं आहे की त्याला आपण सुद्धा जबाबदार आहोत, ही बाब आपल्या लक्षात येत नाही.